नमस्कार मंडळी, चला तर आपण आज केसांच्या वाढीसाठी एरंडेल तेलाचा वापर कसा करायचा आहे ते आपण आज येथे पाहणार आहोत. म्हणजेच कॅस्टर ऑइल. एरंडेल तेल नुसतं केसांना लावू शकत नाही, तर त्यात काय मिक्स करायचे ते आपण येथे बघणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर आपण एरंडेल तेल केसांसाठी किती उपयुक्त आहे ते बघूया. पण नुसतं हे थिक ऑइल केसांना लावू शकत नाही, त्यासाठी आपण येथे कोणते घटक मिक्स करणार आहोत ते येथे आपण आज पाहणार आहोत. तर मी तुम्हाला परत एकदा आठवण करून देते, प्रत्येकाच्या केसांची वाढ ही वेगळी असते, केसांचा वृक्षपणा, प्रत्येकाचे हेअर पॅटर्न वेगळा असतो. त्यासाठी hair D I Y remedies तेव्हाच उपयोगी पडतात ज्यांची लाईफस्टाईल चांगली असते, डाएट चांगला असतो, त्या त्यानंतरच यात फरक पडत असतो. पण आपण केसांची काळजी घेत नाही तरीसुद्धा आपले केस गळतात किंवा आपल्या केसांची वाढ होत नाही. तुम्ही जर डी आय वाय रेमेडीजने तुम्ही तुमच्या केसांची छान काळजी घेऊ शकता. एरंडेल तेल म्हणजेच कॅस्टर ऑइल हे अतिशय गुणकारी आहे केसांसाठी, स्किनसाठी पण हे एरंडेल तेल अतिशय उपयुक्त आहे. पोट साफ होण्यासाठी एरंडेल तेल उपयुक्त आहे. चला तर आपण बघूया आपली फर्स्ट रेमेडी. फर्स्ट रेमेडीसाठी आपण सर्वप्रथम घेणार आहोत कोकोनट ऑइल किंवा व्हर्जिन ऑइल. दुसरा घटक आपण घेणार आहोत रोजमेरी इसेन्शियल ऑइल. तिसरा घटक आपण घेणार आहोत कॅस्टर ऑइल. या तीन गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. आपल्याला या तीन गोष्टी छानपैकी मिक्स करून घ्यायच्या आहेत. प्रथम एक चमचा कॅस्टर ऑइल घ्यायचा आहे, त्यात दोन चमचे कोकोनट ऑइल आणि दोन ते तीन थेंब रोजमेरी इसेन्शियल ऑइल टाकायचं आहे. हे तुम्हाला ठेवायची गरज नाही आहे. ज्यावेळी तुम्ही केसांना तेल लावणार त्या त्यावेळी तुम्ही मिक्स करून घेतलात तरी चालेल. हे तेल तुम्ही छानपैकी रात्रभर मसाज करून ठेवायचं आहे. याने तुम्हाला खूप चांगले बेनिफिट्स भेटणार आहेत. हा उपाय जर तुम्ही क करत असाल तर रेग्युलर करा. दुसरा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तो हा की तो उपाय हा आणि हा उपाय अलटून पलटून करा. त्यामुळे तुमच्या केसांची क्वालिटी खूप चांगली होणार आहे. यामुळे आपल्या केसांना नरिशमेंट मिळणार आहे. केस ड्राय झाले असतील तर तुट तुटणार नाही आहेत. ड्राय हेअरसाठी कोंडाची समस्या ज्यांना असेल त्यांनी तर हे तेल रेग्युलर वापरायचे आहे. तुमच्या केसांची उत्तम वाढही होणार आहे. हे तेल तुम्ही नक्की वापरून बघा. चला तर दुसरं रेमेडीज आहे कांदा, मेथीदाणे, coconut oil, vitamin E capsule आणि लास्ट पदार्थ आहे म्हणजे एरंडेल तेल. हे सर्व पदार्थ कसे घ्यायचेत हे मी तुम्हाला सांगते. प्रथम एक लोखंडाची कढई घ्यायची आहे. आपण प्रथम एक वाटी तेल बनवणार एवढेच घेणार आहोत, म्हणजे एक वाटी तेलाच्या प्रमाणाप्रमाणे आपण करणार आहोत. तुम्ही हे तेल बनवूनही ठेवू शकता अगदी महिना दीड महिने देखील. प्रथम एक एक वाटी व्हर्जिन ऑइल घेतलेलं आहे. तुम्ही पॅराशूट तेल घेतलं तरी चालणार आहे. एक वाटी तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घातलेले आहेत. त्या गरम तेलामध्ये त्यांना चांगलं उकळून द्यायचं आहे. त्यामध्ये मी घात बारीक चिरलेला कांदा घातला आहे. हा कांदा केस वाढीसाठी उपयुक्त ठरतो. हे छानपैकी उकळू द्यायचं आहे. ते तेल तसंच रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे सर्व अर्क त्यामध्ये मिक्स होतो. आणि त्यानंतर हे तेल एका बाटलीमध्ये मिश्रण हे सर्व गाळून घ्यायचं आहे. एका वाटीला त्यामध्ये दोन वाईट दोन व्हायटामिन ई कॅप्सूल घालायचे आहे व त्यानंतर त्यामध्ये एक चमचा ते दीड चमचा कॅस्टर ऑइल घालायचं आहे. हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे ऑइल तुम्ही महिनाभर जरी वापरलं तरी काही प्रॉब्लेम होणार नाही. अगदी केसांच्या मुळांना लावायचं आहे, छान मसाज करायचा आहे. तुमची केस गळती कमी होणार आहे. एवढं तर तुम्ही नक्की करू शकता. हे तेल तुम्ही नक्की वापरून बघा. पंधरा मिनिटे मसाज करा. केसांमध्ये तेल लावून दोन दोन दिवस तुम्ही ठेवू नका. रात्री झोपताना लावा किंवा आंघोळीच्या जाण्याआधी दोन तास लावा. तर ही होती रेमेडी. तुम्ही तुमची प्रतिक्रिया मला कमेंट्समध्ये कळवा. तुम्ही नक तुम्हाला ही व्हिडिओ आवडली अशी मी असेल अशी मी नक्की आशा करते. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.